श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग मिळत नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटची वाट घे. तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. बंधन नाही, स्वामींच्या नावाला अंत नाही, स्वामींच्या कृपेला बंधन नाही, स्वामींच्या नामाला अंत नाही, स्वामींच्या कृपेला कुठेही आणि कसेही घ्यावे. स्वामी नाम मग उपस्थित असतात आपल्या भक्तांसाठी. स्वामी पाठीशी ठाम, स्वामी पाठीशी ठाम. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. ह्या दोन ओळी होत्या, परंतु या दोन ओळींप्रमाणे अनेक स्वामी भक्तांना अनुभव येत असतो. तुम्हालाही जर वाटत असेल ना की वाईट काळामध्ये या जगातील कोणीही तुमच्या पाठीशी उभं नसलं तरीही स्वामी मात्र सदैव तुमच्या पाठीशी उभे असतात. तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लगेचच लिहा, कारण कृतज्ञता देखील आपल्याला व्यक्त करायची असते. स्वामींची प्रचिती अनेक भक्तांना येत असते. जेव्हा सगळीकडे अंधार दिसतो ना, तेव्हा एक प्रकाशाची वाट दाखवणारा मार्ग म्हणजे स्वामी आहेत. व स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश देखील आपल्याला एक नवीन मार्ग दाखवणार आहे. सकारात्मक विचार कसा करायचा हे शिकवून जाणार आहे. तर स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश ऐकण्यासाठी तुमच्या समोरचे तीन अंक दिसत आहेत, त्यापैकी एक अंक तुम्हाला निवडायचा आहे आणि आजचा स्वामी संदेश जाणून घ्यायचा आहे. तर मग चला, मी आशा करते की तुम्ही तुमचा अंक निवडला असेल. तर तुमच्यासाठी स्वामी काय सांगतात हे देखील आता आपण जाणून घेऊयात. ज्यांनी तीस हा अंक निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी सांगतात, आयुष्य तुला जे काही देतं ना त्याचा नेहमी हसतमुखाने स्वीकार करायला शिक. तू जसं आयुष्य जगतोस ना, कदाचित तसं कुणाचं तरी स्वप्न असू शकतं. ज्या गोष्टी तुझ्याकडे आहेत त्या कदाचित कोणाला अनुभवायला मिळालेल्या नाहीत. त्यामुळे तुझ्याकडे जे आहे त्यामध्ये सुख मानायला शिक, समाधानी राहायला शिक. आपोआप तुझा आनंद तुझ्याकडे येणार आहे. आणि वाईट प्रसंग आले तर घाबरू नकोस.
जशी हवा कधीही एका दिशेने वाहत नाही, वेळोवेळी बदलत राहते, त्याचप्रमाणे माणसाचं नशीब आणि माणसाची वेळही बदलत राहते. कुठल्याच गोष्टी कायमस्वरूपी कधीच नसतात, मग ते सुख असू दे किंवा दुःख असू दे. म्हणूनच सुखात उसळू नको आणि दुःखात कोसळू नकोस. सुखात उसळू नकोस आणि दुःखात कोसळू नकोस. हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, जी लोक अगोदरच तुझ्याबद्दल मत वाईट करून बसली आहेत ना, तुझ्यातील चांगल्या गोष्टी बघायच्याच नाही असं ठरवलं आहे ना, अशा लोकांना तू समजवायला जाऊ नकोस. कारण कुणाचंही मन आपण परिवर्तन करू शकत नाही. अरे मन जर परिवर्तन करता आलं असतं ना, तर कदाचित महाभारत घडलंच नसतं. जिथे श्रीकृष्ण असूनही या गोष्टी घडल्या नाहीत, तिथे तू फक्त एक मनुष्य आहेस. त्यामुळे तुझा वेळ या गोष्टींकरता वाया घालवू नकोस आणि स्वामींवर विश्वास ठेव. हे बघ, तू जेव्हा जेव्हा आमच्यासमोर येशील तेव्हा तुझी मान शर्मेने खाली जाणार नाही एवढी मात्र तू काळजी घे. बाकी या जगाचा विचार तू करू नकोस. तुझा योग्य न्याय करायला आम्ही आहोत. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, आता ज्यांनी नव्वद हा अंक निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी.
आणि अशा भक्तांना सांगतात, जीवनात सुखी, समाधानी, आनंदी राहण्याचं एकच रहस्य आहे, ते म्हणजे कोणाकडूनही अपेक्षा न करणं. कारण जेव्हा तू कोणाकडून अपेक्षा ठेवतोस तेव्हा शंभर टक्के तुझा अपेक्षाभंग हा होतो म्हणजे होतोच. आणि मग अपेक्षाभंग झाला की त्यानंतर दुःख, त्रास, यातना या सगळ्या गोष्टी उद्भवतात. म्हणूनच एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा काही तू दुसऱ्यांसाठी करशील तेव्हा त्यांनीही तुझ्या बाबतीत गोष्टी कराव्यात अशी अपेक्षा तू करू नकोस. तू फक्त तुझे चांगले कर्म कर म्हणून त्या गोष्टी करत राहा आणि तिथल्या तिथे सोडून द्यायला शिक. तू जेव्हा जेव्हा अपेक्षा करणार नाहीस तेव्हा तेव्हा तुला अपेक्षाभंगाचं दुःख सोसावंच लागणार नाही. जोपर्यंत तुला खात्री होत नाही ना की एखादी व्यक्ती खरंच तुझी झालेली आहे, तोपर्यंत कधीच अशा लोकांना तुझ्या सगळ्याच गोष्टी सांगत जाऊ नकोस. काही गोष्टी फक्त तुझ्या मर्यादित ठेवाव्या लागतात. सगळ्याच गोष्टी प्रसादासारख्या प्रत्येकाला वाटत बसायच्या नाहीत, हे तुझ्या मनावर आत्ताच बिंबवून घे. कारण विश्वासघात झाला तर विश्वासघाताचे दुःख पचवणं फार अवघड होतं.
आणि मग तू कोणावरही विश्वास ठेवू शकत नाहीस. त्यामुळे तुझ्या बाबतीत ज्या काही गोष्टी आहेत त्या फक्त मला येऊन सांगत जा. तुझ्या गोष्टी माझ्याजवळ नेहमीच गोपनीय राहतील. रोज दिवस उगवतो म्हणजेच रोज तुला मी एक नवीन संधी प्रदान करत असतो, हे लक्षात घे. एखादा दिवस तुझा वाईट गेला म्हणून सगळे दिवस वाईट जातील असं अजिबात मनात आणू नकोस. जेव्हा जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा तुझ्यासाठी एक नवीन संधी घेऊन येत असतो हे लक्षात ठेव आणि पुन्हा नवीन जोमाने तू प्रयत्न करायला लाग. आशीर्वाद कायमच असतो, फक्त कालपेक्षा आजचा दिवस तुझा कसा चांगला जाईल आणि तुझ्याकडून अजून किती चांगल्या गोष्टी घडतील याचा विचार करत जा आणि आमचं नाम घेत जा. जर गेलेली वेळ तुला त्रास देत असेल, भावना दुखावून जात असेल तर त्या भूतकाळातल्या वाईट गोष्टींचा विचार करणे सोडून दे. ठाऊक आहे, भूतकाळ विसरता येत नाही, परंतु तो आठवायचा नाही हे जर तू ठरवलं ना तर ते तुझ्याकडून सहज शक्य आहे. आता ते शक्य कसं करायचं तर तू अशा वेळेस आमचं नामस्मरण कर. अरे भूतकाळ जेव्हा तू आठवणार आहेस तेव्हा तेव्हा तुझ्या डोळ्यांमध्ये फक्त अश्रू येणार आहेत आणि तुझ्या भावना पुन्हा एकदा दुखावल्या जाणार आहेत आणि मग तुझा वर्तमान तर चांगला होणारच नाही, त्यात भविष्य देखील तुझं अंधारातच असणार आहे. त्यामुळे तुला तुझं भविष्य घडवायचं असेल तर तुझा वर्तमान चांगलं असणं गरजेचं आहे आणि वर्तमान चांगलं घडवायचं असेल तर तुझा भूतकाळ विसरणं तुला गरजेचं आहे. भूतकाळातून फक्त अनुभव घ्यायचा, ज्या काही वाईट गोष्टी घडल्या आहेत त्यातून शिकायचं आणि पुढे चालायचं. आणि अशातही तुला खूप रडावंसं वाटलं ना तर तू नक्कीच रडून घे, मोकळा हो, पण अगदी प्रत्येकासमोर तू तुझे अश्रू काढत जाऊ नकोस. तुला जर अश्रू काढायचे असतील तर तू माझ्यासमोर काढ, कारण तुझ्या अश्रूंची किंमत या ठिकाणी प्रत्येकालाच असेल असे नाही. ज्या लोकांना तुझ्या दुःखाची किंमत नाही अशा लोकांसमोर तुझं दुःख व्यक्त करू नकोस. जिथं तुला बोलावलं जात नाही अशा ठिकाणी तू कधीही जाऊ नकोस, कारण असं केल्याने तू स्वतःचं महत्त्व स्वतःच्याच नजरेत कमी करून घेतो आहेस. म्हणून तू फक्त तुझे ध्येय गाठण्यासाठी प्रयत्न कर आणि तुझ्या स्वामींचे नाव मुखात ठेव. मग तुझे स्वामी तुला सांगतील, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी सत्तर हा अंक निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊयात.
स्वामी अशा भक्तांना सांगतात, जेव्हा कधी तू काही नवीन करू पाहतो ना, तेव्हा बऱ्याचदा तुझ्यामध्ये ते सामर्थ्य असतं, पण तू फक्त एका विचाराने मागे सरकतोस आणि तो विचार म्हणजे लोक काय म्हणतील. अरे लोकांनी काय म्हणावं हे जर तू ठरवायला लागलास तर मग लोकांनी काय करायचं? म्हणून लोकांचं काम लोकांना करू दे आणि तुला तुझं काम करायचं आहे हे लक्षात ठेव. आणि लोक काय म्हणतील हे वाक्य तुझ्या डोक्यातून सर्वप्रथम डिलीट कर. डिलीट करताना एक गोष्ट लक्षात ठेव, ती अशी की वाईट वागताना ठेवावी लाज, वाईट वागताना ठेवावी लाज. लोकांचा विचार करताना ऐकावे मनाचे आणि स्वच्छ ठेवावे आपले आचार, स्वच्छ ठेवावे आपले आचार. तू चांगल्या मार्गावर राहा, तुझं काहीही चुकत नाही. तेव्हा तू एकटा जरी असलास तरीही त्या गोष्टी करायला तू पुढे चल. तुझ्यासोबत मी असणार आहे, तू काळजी करू नकोस. पण जेव्हा तू अनैतिकदृष्ट्या जर काही काम करत असशील तेव्हा मात्र तुला लोकांचा विचार करणे गरजेचे आहे. तेव्हा तुला माझा विचार करणे गरजेचे आहे. कारण माझा भक्त जेव्हा अनैतिकतेच्या वाटेवर चालतो तेव्हा तू माझा भक्त राहतच नाही. म्हणून तुला सांगतोय, तू अनैतिकतेचा मार्ग कधी अवलंबू नकोस आणि गर्व अहंकार तुझ्या मनामध्ये कधी येऊ देऊ नकोस. आणि ज्याच्याकडे ज्ञान आणि बुद्धी आहे त्यांना गर्व आणि अहंकार कधी होऊच शकत नाही. आणि ज्यांच्याकडे गर्व आणि अहंकार असतो त्यांच्याकडे कधी ज्ञान आणि बुद्धी राहूच शकत नाही. अशा माणसांपासून नेहमी तू लांब राहा, जे फक्त तुझा कामापुरता वापर करून घेतात. ह्या जगात शांततेत आयुष्य जगायचं असेल ना, तर तुला ती शांतता या जगातून नाही तर स्वतःच्या मनातून मिळणार आहे. त्यामुळे जगात शांतता शोधण्याचा प्रयत्न करू नकोस. शांतता शोधण्यासाठी स्वतःच्या मनामध्ये डोकावून बघ. स्वतःच्या मनातील चाललेला गोंधळ कमी करायला शिक आणि स्वतःच्या मनातील गोंधळ कमी होईल जेव्हा तू आमच्याशी जुळला जाशील. अध्यात्माकडे तुझे पाय वळतील. आमच्या मार्गाला ये, आमचं नाम घे आणि आमचं चिंतन कर. आपोआप तुझं मन शांत होणार आहे. तुझ्या मनात चाललेला गोंधळ हळूहळू कमी होणार आहे. चांगलं काय आणि वाईट काय हे तुला कळायला लागणार आहे. नकारात्मक विचार दूर जाऊन सकारात्मक विचारांची तुझ्या मनामध्ये गर्दी होणार आहे. आणि जेव्हा तुझ्या मनात सकारात्मकता नांदू लागते तेव्हा खऱ्या अर्थाने तू यशस्वी होण्यास तयार होतो. म्हणून सर्वप्रथम मनाची शांतता मिळवायला, अशी मनाची शांतता ही पैशाने मिळत नाही, सुखसुविधांनी मिळत नाही, तर ती फक्त मिळते ती स्वामींच्या सानिध्याने, आमच्या सानिध्याने. म्हणूनच आमच्या मार्गात ये, मग आम्ही तुला भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस मी सदैव तुझ्या पाठीशी आहे असे सांगेन. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर स्वामींनी खूप छान असा मोलाचा संदेश दिलेला आहे. बऱ्याचदा आपल्याकडून त्याच चुका होतात. काहीतरी नवीन करायचं असलं की आपण लोकांचा विचार करतो. अगदी कुठलीही गोष्ट, छोट्यात छोटी गोष्ट असेल तरीही आपण सर्वप्रथम लोकांचा विचार करतो. जेव्हा आपण एखादी नवीन गोष्ट खरेदी करतो ती वापरण्यापूर्वी देखील आपण स्वतःचा विचार करीत नाही की अरे ही वस्तू मला आवडली होती. आपण काय विचार करतो की लोक काय म्हणतील मी हे परिधान केल्यावर, किंवा मी हे वापरल्यावर लोक काय म्हणतील. तर लोकांचा मुळात इथे विचार करायचाच नाही. का तर स्वामींनी स्पष्ट शब्दांमध्ये आपल्याला सांगितलं आहे की तुम्ही लोकांच्या मतावर नाही तर तुमच्या हिमतीवर चाललं पाहिजे. स्वामींच्या या आदेशाचं आपण पालन करूयात आणि आपला विचार आपणच करूयात. फक्त आपला विचार करताना आपण ज्या मार्गावर चाललो आहोत तो मार्ग स्वामींना आवडेल ना याची खात्री बाळगायची आणि पुढे चालायचं. तर स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या Sc marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.